नमस्कार नांदेडकरांनो, नांदेडमधील गेल्या काही दिवसापासून चालू असलेली पाणी टंचाई आणखी सुरळीत चालू झाली नसल्याने लोक चळवळ या सामाजिक संघटनेद्वारे महात्मा फुले पुतळा I T I corner Nanded येथे महानगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनाचे निषेध म्हणून स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांनी स्वाक्षरी करून निषेध नोंदवला. यावेळी लोक चळवळ सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
हो, चालू आहे प्लॅनिंग.
त्यामुळं नांदेड उत्तर दक्षिण शहरातील जनतेला पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तरसावं लागत आहे. यांचं नियोजन शून्य कारभार हा याचा निषेध म्हणून आमच्या लोक चळवळ या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही ही स्वाक्षरीची मोहीम सुरू केलेली आहे.
मागील दहा दिवसांपासून महानगरपालिकेनं नांदेड उत्तर आणि नांदेडच्या बाकीच्या भागावर कृत्रिम पाणी टंचाईचं संकट आणलं. खरं तर देखभाल न केल्यामुळं आणि निष्काळजीपणामुळं ही कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आणि ह्या कृत्रिम पाणी टंचाईचा निषेध करण्यासाठी पुन्हा अशा घटना होऊ नयेत याच्यासाठी आम्ही लोक चळवळ या सामाजिक संघटनेच्या वतीनं इथं स्वाक्षऱ्यांची मोहीम राबवत आहोत. आणि या संदर्भात काही दिवसानंतर लगेचच याचा जाब विचारण्यासाठी न्यायालयाकडे आम्ही जनहित याचिका देखील दाखल करणार आहोत.
प्रथम तर लोक चळवळ ही नांदेडकरांसाठी लोकांच्या माध्यमातून लोकांसाठी चालवण्यात आलेली ही चळवळ आहे आणि यासाठी लोकचळवळीचे सर्व सदस्य आम्ही या ठिकाणी आज पहिला टप्पा म्हणून नांदेडकरांसाठी स्वाक्षरी मोहिमेचं या ठिकाणी आम्ही आव्हान केलेलं आहे, जेणेकरून अशा समस्यावर नांदेडकरांचा रिस्पॉन्स काय आहे हे पाहण्यासाठी आणि नंतर लवकरच कायद्याच्या चौकटीत राहून कायद्याच्या चौकटीत राहून जनहित याचिका या विरोधात दाखल करण्याचा आमचा मानस आहे आणि यासाठीच आजचा हा पहिला पाऊल आम्ही उचललेला आहे लोकचळवळीच्या माध्यमातून.
या इधर आओ, इधर आओ.
आमच्या ह्या लोक चळवळ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही वारंवार वेगवेगळ्या विषयावर आम्ही आवाज उठवत असतो आणि आजच्या या स्वाक्षरी मोहिमेच्या अंतर्गत महापालिकेच्या गलथान कारभाराचा जो आम्हाला निषेध करतोय आणि जो काही ह्या नांदेडकरांना उत्तर दक्षिणच्या सर्व नागरिकांना पाणी टंचाईबद्दलचा जो झळ जी सोसावी लागली त्याचा निषेध म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून आम्ही महापालिकेला, प्रशासनाला जाब विचारणार आहोत. यानंतर अशा पद्धतीचा जर गलथान कारभार यांनी जर सुरू ठेवला तर याच्या पुढेही आमचं लोक चळवळीचं आंदोलन हे मोठ्या तीव्र स्वरूपात राहणार आहे.
नांदेड शहराला मागील आठ दहा दिवसापासून जो प- पाण्याचा तुटवडा जाणवत आहे आणि तो कृत्रिमरित्या झाला आहे, हे दुर्दैवाचं आहे. सातत्यानं या ठिकाणी अ, करवाढीचा विषय आहे. पाणीच्या पाण्यावर अ, अ, नको तेवढा कर या ठिकाणी महानगरपालिका लावत आहे आणि तो कर वसुली करण्यासाठी सुद्धा त्यांचे एक वेगळं तंत्र या ठिकाणी ते वापरते. मात्र तेवढंच तत्परता नागरिकांना पाणी देण्यासाठी महानगरपालिकांना वापरत नाही. मागील अनेक वर्षापासून जी अ, त्या ठिकाणची पाणी पुरवठा करणारी यंत्रणा आहे ती अ, कुठल्याही प्रकारे त्याची दुरुस्ती केली गेली नाही आणि मग अनेक वर्षापासून हे असं पडीक असल्यामुळं किंवा दुरुस्ती होत नसल्यामुळं अ, आता ते मोठं काम त्या निघालं आहे आणि हे यंत्रणेचं अपयश आहे. त्यामुळं महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ नांदेडकरांना पाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी करतानाच झालेल्या घटनेचा निषेध या ठिकाणी अ, लोकचळवळीच्या माध्यमातून नांदेडकर करत आहे.
मी नांदेड उत्तर शिवसेनाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उपतालुका प्रमुख आहे. मागील नांदेडकर दहा दिवसापासून पाण्यासाठी वनवन हिंडत आहे. त्याची या नांदेडकराला, या नगरपालिकेच्या प्रशासकाला ही खंत वाटायला पाहिजे, कारण ऐन उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मेंटेनन्स बघायचं त्यांचं काम आहे. त्याने मेंटेनन्स अगोदर पाहिलं असलं तर ही दशा आली नसती. आज नांदेडकरांसाठी फार वाईट दिवस आहेत पाण्यासाठी. एक टँकरची किंमत आठशे रुपयाहून दोन हजारापर्यंत गेली. एक टँकर एका अपार्टमेंटमध्ये पुरी होत नाही, तर एवढ्या जनतेला कसं पाणी पुरी करायचं हे नांदेडकरांनी ठरवायला पाहिजे. आणि याचा निषेध मी या लोक चळवळीच्या माध्यमातून व माझ्या पक्षाच्या वतीनं मी करीत आहे.